नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या चार डिसेंबरला असणार आहे दत्त जयंती, वार असणार आहे गुरुवार आणि हा मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार आहे आणि या दिवशी आपल्याला दत्तगुरूंना अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. आता बघा, भरपूर प्रय प्रयत्न करूनही आपली कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा एका दिवसात पूर्ण होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अकरा विड्याची पानं घ्यायची आहेत. अकरा विड्याच्या पानांवरती आपल्याला प्रत्येकी पानावरती पाच पाच लवंग ठेवायचे आहेत आणि प्रत्येक पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जाप करत ही अकरा पानं श्री दत्तगुरूंना अर्पण करायचे आहेत. आणि आपल्या मनामधील कोणती जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत तरी ती पूर्ण होत नसेल तर ती इच्छा व्यक्त करून ती पूर्ण करण्यासाठी दत्तगुरूंकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय असणार आहे आणि हा उपाय आपल्याला वर्षातून फक्त एकदाच करता येणार आहे आणि तो म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी. या दिवशी पृथ्वीतलावरती कितीतरी हजारो पटींनी दत्ततत्व हे कार्यरत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अशा सात्विक लहरीमध्ये आवर्जून करायचा आहे.